गावात काढून मज भर द्यायचं. मग एवढं सांभाळून घेतलंय म्हणजे आता आपल्या जावचं मनका दुखतं, हिचं काम आहे का नाही टायमाचं राहिलं.
मग ही काय करते?
एका दिवशी दुखतंय म्हणून शिना करू लागावं हिचं.
काय
मी जेवढं हिला केलंय ना हिला कधीच तसं जम झालं बघा. हे बघा, हे एवढं तोडून शिना मोडून शिना हे सगळं मोडून शिना घेतलं आणि हे तोडून पण घेतलं. ज्योती होती, मोठी ताई होती, म्हणजे मोठी जाव आमची, जावाची पोरगी पण होती, पाच सहा जणी होतो, दादू अंकार पण होते. घटीक बाकी यांना लावला. आता घरी जावा म्हटलं, गुरांना टाका जावा खायला ही घेऊन शिना दावणीला. आणि हे म्हणलं हिला आले करू लागाय, पण आल्यापासून वाद घालतीया. काल मटण जरा कमी दिलं म्हणती मला खायला. तुम्ही सांगा, एक प्याल एक पळी म्या मटण हा?
वाद घालती काय? हाय, कुठे गेलाय ते सारा? एवढा डांकर अडकून बसलाय का? एवढा आडवं घेऊन आली हा, आणि वाद घालती काय?
तुझ्याकडे काय?
नुसतं वाद घालती, ढकलून देऊ वाटतंय.
ए मित्रांनो, मी तिला घेऊ लागितलं तिथनं माझे पात जेव्हा हिला काम येत नव्हतं तेव्हा मी हिला काम शिकवलं आणि ही आज मला मागं टाकून पुढं लागलं पळायला.
हाय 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 हाय, माझी पात आहे ते. हो, हे तुमची आहे.
कसा वेळ लावायचा. तर मित्रांनो, चेष्टेचा काही विषय नाही बरं का. आज तिनं म्हणजे 3 वाजल्यापासून जरा मदत केली, करू लागितलं. परत उद्या तिचं पण तोडाय मोडाय जावं लागलंच की मला.
न सांगता
न सांगता काय म्हणती बघा, न सांगता काय अगं, ती पण माझंच आहे, ही पण माझंच आहे. धरलं तर असतंय, नाही धरल्यावर काहीच नसतंय.
सोडलं तर पळतय म्हणाव.
हा काय सोडल्यावर पळतंय, तू पळते तशी हे पळते. मित्रांनो, बहिणीनं माझ्या, मला सांगा तुम्ही हिचं चुकतंय सांगाय गेलं.
नुसतं प्रेम काय बाकी नसतं बरं का, भांडण पाहिजे, प्रेम वाढतं.
भांडाय कसं काय कोण म्हणलं?
मग मी म्हणते की
टपाचं कडं फुगले आणि फुगून हो बसते आणि म्हणते.
समजूत काढल्यावर हसू पण माझ्या चेहऱ्यावर असतं.
आणि कोण करतो समजूत?
तुम्हीच काढताय मग सांगते काय बा तुम्हा आता मोठ्यानी मार्किंग समजूत काढायची का माझीच काढा की.
तू येते का एका दिवशी समजूत काढाय? आणि ज्या वेळेला लय रडती का नाही, लय रडती, मग मला पण वाईट वाटतं. मग मी कशी जवळ घेते, अशी जवळ घेते आणि काय झालंय ग ज्योती, मग असं म्हणते. मग आता हे कामाला काम केलंय, मग आज म्हणलं आज लागायला लागलाय मामा का दुखा पोरांसाठी चपात्या कर म्हणलं.
नजर मिळवाय सांगते ते.
आता ते मला काय आता करणं होत नाही.
हाय का, एक तर तोडा फोडा आणि अजून स्वयंपाक करा काय बरं असू दे.
मग आता हिथनं जायचं, आता हिथनं जायचं आणि हिला म्हणायचं कर कणिक मळ 4 चपातीची आणि ही बाया लाटून ना. मित्रांनो, लय मनका दुखतोया, पण हे पावसा पाण्याचं घ्यावं म्हणते काढून शिना कुठं वाटोळ होतोय बा, त्यांचं पण हाय की बरीच म्हणायचं आपलं. काय करायचं, घ्यायचं काढून शिना, पारदिशी आपली हलकी फुलकी पिशवी आणून शिना म्हणते घ्यावं टाकून, गुरांना तर वैरण होईल, राहिली पिकाची आशा. म्हणून शिना म्हणलं घ्यावं करून, तर हिच्या मकाला हाय टायमिंग व काय करायचं.
टायमिंग आहे त्या मसाला.
हा अहो हे वेगळं राहायचंच नव्हतं, पण आधीच मला सासू सासऱ्यांनी वेगळं ठेवलं होतं, नाहीतर मग काय एकातच होतो राहायचं. काय करायचं, बघायला मीच गेले बहिणीनं माझ्या, बघायला मीच गेले, जमवायला मीच.
एकत्र कुटुंब असतं तर आज कसलं हे आलं.
आणि हिचा धीर तवा होता चांगला धीर, फिट नव्हता काय नव्हता तुमचा दाजी. आम्ही दोघंच बघायला गेलो, ओंकारला दादूला पण नेलतं बघायला, गाडीवर गेलतो पहिल्यांदा बघायला. बघायला गेल्यानंतर बोलायला तयार नाही मॅडम, गाऊन मध्ये होत एक नाही दोन नाही.
हा नवीन माणसं आहे ती लगेच ओळख काढती, हाय बाय म्हणते लगेच.
आणि परत लगेच जमल्यावर तास तास भाऊजी सगळं फोनवर बोललं. अव पहिल्या पुरी बोलत नव्हत्या काय नव्हत्या, कशाचा मॉडेल जमाना आहे, तास तास तसलं बोलायचं.
आजकाल मॉडर्न जमाना येत आहे.
आणि हे तर आल्यावर नाही मला ही येत नाही बरं का, मला सांगा कसं करायचं. आवा धुणं तर धुणं एकटीनं एकटीनं धुणं धुतलं एकटीनं, एक महिना एकत्र सगळे जण होतो.
लय मदत केली बरं का ताईंनी मला.
परत म्हणलं राहावा तुमचं तुम्ही. कसं असतं सगळं सांगायला गेलं रामायण लय मोठं महाभारत आहे व, सगळं पुरायचं नाही आपल्याला. आधीच लांब केलेलं होतं सगळ्यांनी, पण मी सगळ्याला जवळ करत होती, कारण की भाऊजी अजून पण आपलं मन कधी दुखवलं नाही धाकट्या दिरानं, पण या जावं क्षणा क्षणाला मन दुखवलं या अजून पण सांगते.
हा झालं की गावापर्यंतच वर येते ते.
कधी मी स्वतःहून तिला समजावते, कशी काय मिरची लागली नाही गेली का नाही, आणि जर तिची चूक नसती तर ती गेली असती का, सांगा बरं तुम्ही.
हाय हाय.
तर बघा एवढं राहिलंय तोडायचं, करतो बरं का काम, पण कसं उलट बोलते, उलट बोलल्यावर मग नव उलट बोलते त्यानं माझं टपूर हालत लय लय आहे ती.
कवळी कणसं घेऊ दे का तुम्हाला खायला? लय मोठी कणस आहे तुमच्या हाईटला.
काय करा तुझ्या दिरावणीच आहे की हा दिरावणीच आहे ती. हा काय करायचं बाई, करते अशी आहे ती.
तुमच्या नेदीवर
लय तोटा झालाय, पण काय करायचं बहिणीनं, दुःखात सुद्धा सुख हुडकलं पाहिजे व हसून खेळून राहिलं पाहिजे.
मग हसूच आहे का?
आणि आजकालच्या जगात कसं आहे माहितीये का, जिथे तिथं जरी कुणाचं चांगलं चाललं तर भांडणं लावणं किंवा सांगणं लय चालू आहे. खरं असं कोणी कुणाच्यात लावणी करू नये, जिथले तिथं झालं तर जिथे तिथं सोडून द्यावं. लय राग आला तर बोलून दाखवावं, म्हणावं तुम्ही इथं चुकताय, तुमचं असं होतंय, तसली भानगड नाही. आ मलाच का असं केलं, मला दडवून ठेवलं, खायला का नाही दिलं, ही आता हिला कधी दडवून ठेवायचं आहे मी सांगा, पोटात घालून ठेवायचं आहे हिच्यापासून लांब. आ काल मटण केलं दोघींनी ताटाला ताट लावून खाल्लं, मला दोन हाडकं कमीच, पण हिला मी दोन हाडकं दगडून दिली मित्रांनो. आता खरं मला सांग, मला खरं ये.
मला तुमच्या ताटात जास्त दिसलं असलं.
अयो कसं करायचं म्हणजे मला म्हणजे माझ्या ताटात जास्त दिसलं.
नाही चेष्टेचा विषय आहे मित्रांनो, तसं काय नाही.
बघा बरं किती हिचं प्रेम आहे.
आमचं दादा आमचं प्रेम लय आहे,
हाय भांडायचं
भांडणातच प्रेम असतं. किती वेळा सांगायचं,
कसं नुसतं भांडायचं. बघा आता दररोज मला भांडते, मग माया हाय सांगा येत नाही का एखाद दिवशी की भाऊजी असं करू नका, असं बोलू नका.
काढू समजू त्यांची पण काढू काढू काढू.
होय होय ऐकलं तुझं, अगं एवढ्या सगळ्यांचं ऐकलं नाही, तुझं ऐकायचं आहे का?
माझं वय काय होय नाही तर म्हणते का नाही.
बर बर बघू उद्याच बघू. तर मित्रांनो उद्याच बघू आपण काय म्हणती काय नाही, समजूत काढती म्हणती, मग बघू समजूत काढल्यानंतर ना कसं वाईट दिवस येते तर तुम्हाला ह्याच्या आधी पण म्हणलंय, पण त्यात टिकून राहणं लय मोठा आहे व.
दारू पिणं काय लय चांगलं आहे. माझा खिसा भरत आला.
डोकं किती पण असू द्या, साठ करणारी पाहिजे. तसं इथं साठ होत नाही, इथं बदा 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 डोळ्यातनं पाणी चालू, गंगा यमुना जमुना लगेच चालूच होती त्या.
ए, माझ्या काय
मला काय तुम्ही असं का मग अशी म्हणते, तू मला अशी का म्हणते? मग मी तिला लय वेळा म्हणलो, तुला भारी वाटतं ना मला आरतरू बोलायला, आरतरू बोल, त्यात लय प्रेम आहे का चुकीचं आहे? थोरल्या जावं ना धाकट्या जावं ना थोरल्या जावं जरी आरतरू बोललं तरी चालतंय, त्यात लय माया प्रेम राहतंय. या उलट हक्कानं बोला येतं, या हक्कानं बोला येतं.
काय बहिणी बहिणी बोलत नाही का तुम्हाला लागायला लागले त्याला?
ही बोलू देत नाही वा, 12वी शाळा झाली, डिप्लोमा झालाय, डिप्लोमा कसला <laughs> डिप्लोमा बाहेर काढायची ती, कारण की हा?
नाही बया, नवरा झाला डिप्लोमा, माझा नाही झाला. नाही नाही, दसरा कोण काय काढायला
ए बाया उद्या तासभर ही म्हणजे पावसा पाण्याचं घ्यावं म्हणजे टाकून काढून शिना रान रिकामं करून काय घेऊ दे की टाकून शिना. 500 रुपयाची पिशवी भाऊजीला आणायला लावती आणि म्हणते 500 रुपये भाऊजीला भरायला लावती.
घेऊ. सांगा की आणते ते.
हा मग कारण की मका ही केल्यानंतर ना तोपर्यंत पैसा काय माझ्यापाशी नाही, मका ही कोस्तर करूस तर काय करायचं. दाद्या माझा आलं बघ, बिगर चपलीच आला, जसुड्या लागते त्या करते त्या, कशाला यायचं बसायचं घरीच. आ अगं मी बोलती आणि हिचं काम चालू आहे, कसं आहे बघा दसुड्याला
कामाच्या टायमाला कामच. औ
काम आहे, टायमिंगला कामच.
शेतकरी माणूस आहे आपण.
लय शेतकरी, प्युअर शेतकरी आहे. त्याला खुरपायचं येत नव्हतं, म्या शिकवलंय. कुणीकडं हात्या धरून त्या मकाला हाणायचं म्या शिकवलंय. आणि आज ती मला सांगताय या आपण शेतकरी आहे, कसं करायचं? मित्रांनो खोटं सांगत नाही,
एक ना एक दिवशी कबूल करायचं ना आपण शेतकरी आहे.
<laughs> नवाय खोटं सांगत नाही.
शर्ट बिर्ट घालून करतोय ना काम.
तिला लग्न झाल्यावर अक्षरशः गवत काढून शिना तिच्या वाटणीचं म्या दिलंय. आणि जरी खोटं वाटत असलं तर तिच्या तोंड ऐका.
नाही दिलंय हा, म्हणजे मला शेतीतलं एवढं माहितच नव्हतं ना पहिलं.
जर तशी म्हणजे असतेच घे नव ते सज म्हणजे सुनासने तू एवढं केलं पाहिजे तो एवढं आणलं पाहिजे, तसल्यातला भाग नाही बरं का तुम्ही तसं म्हणसाल.
12वी शाळा झाली, एका 6 महिन्यात माझं लग्न झालं.
पण हिला काय मन खायचं आता ताई तुम्ही गवत काढून घेऊन गेल्यानंतर ना मला काय तर म्हणतेली, मग मग तुमच्या एवढंच मला पण गावात काढून द्या.
त्यांचं जास्त होयाचं, त्यांना त्यातला अनुभव.
आणि काय करायची माझं गटूळ व्हायचं आणि तिचं व्हायचं एवढंच. मग आपण वडा वडा वडायचं आणि तिला गावात काढून मग वर द्यायचं. मग एवढं सांभाळून घेतलंय म्हणजे आता आपल्या जावंचं मनका दुखतं, हिचं काम आहे का नाही टायमाचं राहिलं एका दिवशी दुखतंय म्हणून शिना करू लागावं.
मग ही काय करते काय?
मी जेवढं हिला केलंय ना हिला कधीच तसं.